नावात वेगळेपणा कधीतरी किंवा वर्षात एक दोनदा दिसणारी भाजी काहींना आवडते, काहींना आवडत नाही. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. हां, तर आज आपण ढेमशाची भाजी पाहणार आहोत. रसरशीत आणि मस्त चमचमीत अशी अगदी सोप्या पद्धतीने बनवायलाही झटपट सुरुवात करूया. तर एक पाव किलो एवढे ढेमसे मी चिरून असे पाण्यात ठेवले. 250 ग्रॅम एवढे ढेमसे आहेत. ढेमशाच्या फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकतात. मी मध्यम आकाराचे असे चिरून घेतले. ढेमसे घेताना जास्त मोठे घेऊ नयेत की ज्यात बी असेल. बी असलं की आतमध्ये काळंही असतं, म्हणून नाजूक कोवळे पाहून ढेमसे घ्यायचे की ज्यात बी कमी असतं किंवा बी दिसतच नाही असं ढेमसं घ्यायचं, थोडंसं लहान पाहून. आता यानंतरचे ढेमसेच्या भाजीसाठीचे मसाले पाहूयात. तर इथे अर्धा चमचा एवढी मोहरी घेतली, त्याचबरोबर 1 चमचा जिरे, सोबतच 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा एवढा घरचा साठवणीचा मसाला किंवा कांदा लसूण मसाला, धनेपूड, हळद आणि चवीनुसार मीठ. सोबतच इथे अर्धी वाटी एवढं मी तीळ शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक असा चिरलेला, एक लहान आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला, कढीपत्त्याची फांदी आणि मूठभर चिरलेली कोथिंबीर. दाण्यांचा कूटही घेऊ शकता, पण मी इथे तीळ घेतली आहे. त्यानंतर आले लसूण असे ठेचलेले. तीळ शेंगदाण्याच्या कूटमध्ये ढेमशाची भाजी फार मस्त होते. तीळ आणि शेंगदाणे मिक्स करून असं भाजून मिक्सरला फिरवून घेतली. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात तेल गरम झाल्यानंतर मोहरी चांगली फुटली की जिरे घालून घेतले. जिरेही तडतडू दिले आणि पाव चमचा हिंग घालून चांगली चरचरीत फोडणी झाली की यात घालूया चिरून घेतलेला कांदा. कांद्यासोबतच कढीपत्त्याची पानं घालूयात, नाहीतर मग फोडणीतच फार कढीपत्ता उडतो. आता कांदा गुलाबी रंगावर परतवून घेऊयात. अर्धवट असा कांदा परतला की आता यात घालून घेऊया चिरलेला टोमॅटो आणि टोमॅटो मऊ पडेपर्यंत चांगला परतवून परतवून घेऊयात. आता पाव चमचा हळद घातली. टोमॅटो आता थोडासा मऊ पडला आहे. अजून अर्धा मिनटं आपण चांगलं परतवून घेऊयात. आता टोमॅटोचंही पाणी झालं आहे. यात घालूया आता आले लसूण पेस्ट आणि आले लसूणसुद्धा अजून 1-2 मिनटं मस्त यात परतवून परतवून घेऊयात.
हे चांगलं परतलं, मस्त फोडणी झाली की यात घालूया पावडर मसाले. लाल तिखट नंतर इथे धनेपूड घातले अर्धा चमचा एवढे, त्यानंतर 1 चमचा एवढा कांदा लसूण मसाला आणि पावडर मसाले चांगले मिक्स करून घेऊयात. कोरडेच असे मिक्स केले मंद आचेवर. आता हे फार कोरडं दिसतं म्हणून थोडंसं पाणी घालायचं आणि याचा मसाला करायचा, म्हणजे ओला असा मस्त दाटसर हा घट्टसर मसाला होतो. मसालेही चांगले या पाण्यात शिजतात आणि मस्त असं तेल सुटतं. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता मसाला परतल्यानंतर यात घालूया ढेमशाच्या फोडी. ढेमसे धुवून पाणी निथळून घेतले आणि मस्त निथळलेले ढेमसे यात चांगले मसाल्यामध्ये कोट होईपर्यंत परतवून परतवून घेऊयात. ढेमस्यात मीठ मुरेल म्हणून एक पाव चमचा एवढे मीठ घातले, मिक्स करून घेऊयात. ढेमसे मस्त मसाल्यामध्ये परतवून परतवून घ्यायचं. आता गॅस मंद आचेवर करून यावर झाकण ठेवूयात आणि एखाद मिनटं वाफेत ही ढेमसं होऊ देऊयात. तर मसाल्यांमध्ये आपण ढेमसे मस्त असे अर्ध्या ते 1 मिनटाची वाफ काढून घेतली तर मस्त असा तेल सुटले मसाल्याला आणि ढेमसेतही हा मसाला मुरला. पुन्हा एकदा हलवून घेऊयात, मिक्स करून घेऊयात. आणि आता घालूया यात तीळ शेंगदाण्याचा कूट. इथे मी अर्धी वाटी एवढा बारीक मिक्सरला फिरवून घेतलेला तीळ शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तुम्ही नुसता शेंगदाण्याचा कूटही घेऊ शकता आणि थोडंसं प्रमाण कमी अधिक करू शकता. मी अर्धी वाटी एवढं घेतलं आहे, तुम्ही अर्धी वाटी किंवा पाव वाटी किंवा त्यापेक्षा थोडं जास्तही घेऊ शकता. इथे तिखट थोडं जास्त वापरलं आहे म्हणून मी थोडंसं तीळ दाण्यांचा कूट जास्त वापरला आहे. तीळ दाण्याचा कूट करताना तिळाचं प्रमाण शेंगदाण्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं. आता दाण्यांचा कूट आणि तीळ कूट मिक्स केल्यानंतर यात पाणी घालूया. तर इथे मी 2 वाटी एवढं गरम पाणी वापरलं आहे. ज्या वाटीने तीळकूट मोजून घेतला होता त्याच वाटीने मी ते 2 वाटी एवढं गरम पाणी घातलं आहे आणि गरम पाणी घालून हे चांगलं मिक्स करायचं. यात जी गुठळी वगैरे असेल ती चांगली मुडून जाईल तितपत हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता ढवळून घेतल्यानंतर याला उकळी फुटण्याची वाट पाहूया. याला एक उकळी फुटली. आता जर मीठ कमी वाटत असेल तर थोडंसं मीठ घालून घेतलं. चवीनुसार मीठ घातल्यानंतर आता एकदा पुन्हा ढवळून घेऊयात. मीठ मिक्स केल्यानंतर आता एक मोठ्या आचेवर उकळून देऊयात आणि उकळल्यावर मध्यम आचेवर झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं शिजू देऊयात. आता एक 4 मिनटानंतर चेक करून पाहूयात. तर ढेमसं बऱ्यापैकी आपले शिजले आहे. एकदा भाजी अशी ढवळून घेऊयात. दर 2-2 3-3 मिनिटांनी चेक केलं की भाजीचा दाटसरपणाही वाढतो आणि ढेमसं शिजले किंवा नाही ते चेक करून पाहायचं. तर अजून इथे थोडंसं ढेमसं शिजायचं बाकी, एक 80% एवढं ढेमसं शिजलं आहे. आता मी चमचा असा मध्ये ठेवला आणि वरून असं झाकण ठेवूयात आणि गॅस मंद आचेवर करून पुन्हा 3 ते 4 मिनटं शिजवून घेतलं. आता ढेमसे मस्त शिजले आहेत.
हे पहा, एकदा ढवळून घेऊयात. गॅस मंद आचेवरच ठेवला आहे आणि मंद आचेवर ठेवून अजून आपण 1 ते 2 मिनटं ही भाजी अशी शिजू देऊयात. रस्साही मस्त दाटसर झाला आहे. आता मी 2 ते 3 मिनटं असं शिजवलं. आता गॅस बंद केला. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त चमचमीत आणि रसरशीत अशी ढेमसाची भाजी गरमागरम सर्व करूयात. गावरान पद्धतीने रसरशीत ढेमसाची भाजी आपली तयार आहे. अगदी सोप्या पद्धतीने होते, झटपट होते, खायलाही मस्त लागते. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत तर छानच लागते. छोटंसं निवेदन, रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.